तालुक्यामध्ये दोन गट होती आणि आपल्याला त्या माहिती नसताना सुद्धा आपण अचानकपणे अपक्ष उमेदवारी लढली. आज तुम्हाला कोणाला काही वाटत असेल पण मला शंभर टक्के खात्री आहे, मागच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक अतिशय सोपी आहे. आणि याच्यासाठी जे जे मंडळी फिरतात त्यांना माहिती आहे की आज आपल्या तालुक्यामध्ये तीन साखर सम्राट मोठाले उभा राहिले. आज तुम्ही मला सांगा, बबनदादा पाच ते चाळीस वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम करतात, पस्तीस चाळीस वर्ष नागोडे कुटुंबाला आमदारकी मिळाली, रावदादाला त्या ठिकाणी जगतापांना आमदारकी मिळाली. सगळ्याला आमदारकी करायला आपल्या गावचा सिंहाचा वाटा आहे. आणि आज बारीक बारीक गावात मधला आमदार त्या ठिकाणी झाला आणि ते आमदार होऊन या तालुक्यामध्ये काय केलं याचा थोडा बारीक विचार तुम्हाला करावा लागणार आहे. आज पाहिलं तर कुकडीचं पाणी आपल्याला मिळत नाही. कुकडीच्या मध्ये कोणत्याचा विषय तसाच तसाच काय स्वरूपी राहिलाय. विसापूरच्या पाण्याचा प्रश्न, विसापूर अजून कुकडीच समाविष्ट नाही, तो पाण्याचा प्रश्न तसाच आहे. एम I D C आपण पाहतोय, बबनदादा पाच फुटे आमदार असताना, पहिल्या मंत्री असताना त्याला मी एम I D C करणार, हजार मुलांना का कामाला लावणार. मग तुम्ही सांगा त्या ठिकाणी किती मुलं कामाला लागली, एम I D C झाली का? आज तुम्ही तुम्ही आज तिघ जर उभा राहिले एकामेकीच्या विरोधात, आत्ता तुम्ही जा, आज सुद्धा जर तुम्ही गेले चिस्ती तळ्यामध्ये तिघांच्या बोटी संगत चालल्यात, तिघं वाळूचा धंदा एकत्र करतात, रातचे पैसे वाटून घेतात आणि निवडणुकी मात्र एकामेकीच्या विरोधात त्या ठिकाणी लढतात. या निवडणुकी लढायच्या कशासाठी? स्वतःचे परपंच मोठे करण्यासाठी. आज जर पाहिलं तर आपण पाहतो आपली काय बोलत नाही, तेच एकामेकीवरती बोलतात. पंधरा खोके पंचवीस खोके सांगतात, तिकीट आणायला दिले, पैसे आणायला दिले, पैसे दिले, एवढा लय मोठाले आरोप त्यांचे एकामेकीवर सुरू झाले. हा पैसा आला कुठून? आपण बापपुतेला या ठिकाणी भीक मागून आमदार आपण केलं. नागोडे सांगतात आमची परिस्थिती फार हलाखीची होती. आज त्यांचे एक दोन तीन कारखाने झाले. तालुक्यासाठी काय, तुमच्या गोरगरिबांसाठी काय, जनतेसाठी काय, हा विचार तुम्हाला आपल्याला करावा लागणार आहे. म्हणून माझी सगळं आपण या ठिकाणी बाहेरच्या कुणीच माणसं बोलवली नाहीत, फक्त गावातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, हात जोडून पाया पडून तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही सगळेजण घर सोडा, आपले पाहुणे रावळे जाता, आपल्याकडे पैसा नाही, मी भीक मागतोय लोकांना, मताची भीक मागतोय आणि पैशाची सुद्धा भीक मागतोय. मी कुठलाही पैसा वाटू शकत नाही, माझ्याकडे ती परिस्थिती नाही. तुम्हाला माहिती सगळ्यांना काय फार लांबचं नाही, आपल्याच गावामध्ये आजही बऱ्याच लोकांना वाटत होतं की अण्णासाहेब शेलार ह्या निवडणुकीतून माघारी घेणार, काहीतरी मोठा लपका आणणार, अशी चर्चा आपल्या गावातली सगळी मंडळी करीत होती. पण तुम्हाला सांगतो, शेवटपर्यंत मी कुठली माघार घेतली नाही. आणि आता उभा राहिले आणि आता निवडणूक आपल्याला लढवायची. कालपासून परत वावडा सुरू केलं की शेवटपर्यंत निवडणूक लागणार नाही. आता एवढ्या मोठ्या गाड्या लावल्यात, माणसं फिरते, प्रत्येक माणसं आपले कार्यकर्ते मेला अण्णा पाण्याचे सगळ्या गटामध्ये फिरते. तर तुम्हाला माझी एक विनंती आहे, आज हे तीन माणसाचा कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम आपलं गाव करू शकतं, म्हणून तुम्ही सर्वांनी, मी आता कुणाला फोन करणार नाही, कुणाला सांगणार नाही, आणि ज्यांना विरोध करायचा त्यांनी खुशाल विरोध करा, त्यांना सुद्धा मी काय बोलणार नाही. तुम्हाला जर गावाचा एक आमदार पाहिजे असेल, तुम्हाला पाण्याचा प्रश्न विषय विषय संपवायचा असेल, तुम्हाला जर यांची दादागिरी संपवायची असेल, कोण कोण सांगतं माझ्यावर दबाव आहे, आमच्यावर दबाव आहे, त्यांच्या बापदादाची इष्ट आहे का तुमच्यावर दबाव टाकायची? ते आपल्याला खाऊ पिऊ घालणार आहेत काही लोक, हे दबाव टाकणार आहेत तुमच्यावर. काय कारण पडतं? आपण आपल्या कुटुंबाचं खातोय, आपण आपल्या परपंचाचं खातोय, आपण आपण रात्रंदिवस कष्ट करतोय, आपल्या कष्टाच्या पिकावरती आपण श्रीमंती जमा करतोय, आणि हे सांगतात आमच्यावर दबाव आहे, आमच्या मागे खाणार आहेत का ती लोक? कुणी द्यायचं कारण नाही त्यांना. तुम्हाला कुणाला जर केसाला धक्का लागला तर मला बी अण्णा शर्मा म्हणतात, मी बी त्या तालमीतला आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कुठं